नमस्कार, मी निकिता निलेश खारकर, गव्हाण जिल्हा परिषद सदस्य झालेली आहे आणि ती पण जनतेच्याच मुले आणि आपले रामशेठ ठाकूर साहेब, जय म्हात्रे साहेब आणि आपले दोन्ही आमदार प्रशांतदादा आणि बालदे साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही पुढे जात आहोत आता आणि लोकांसाठी भरपूर काही करणारच आहोत आम्ही. पण एक सांगायचं, लोकांनी अफवा बनवलेली निलेश खारकरांच्या मिसेसची सीट पडणार आहे. काल मृत्यू मर्त काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाडे भक्त जो महाकाल का. महाकाल जर सोबत असेल ना तर एक केसांनाही कोणी धक्का लावू शकत नाही. आणि आमच्यासोबत महाकाल आणि राम लक्ष्मणांची जोडी आमच्यासोबत होती आणि जनतेने आम्हाला खूप सपोर्ट केला आणि बहुमतांनी निवडून दिलं. त्यांचं तर मी खरोखरच धन्यवाद बोलेन आणि आमच्यावर जो विश्वास दाखवलाय त्याला मी तडा जाऊन देणार नाही. लोकांसाठी म्हणजे आपण कसं काम करण्यासाठीच उतरलो आहोत आणि त्यांच्यासाठी आम्ही काम करणारच आहोत. आणि हे पाण्याची समस्या वगैरे एक लोकल आहे, पण ती करण्यासाठी आम्ही खूप धावपळच करतोय, पहिल्यापासून पण करत होतो आणि आता सुद्धा करू. आणि आता गव्हाणमध्ये आपण पाण्याची टाकीची व्यवस्था का चालूच आहे, तशा प्रकारे गावोगावी पाण्याची टाकीची व्यवस्था अजून ठिकाणी, अजून जिथे जरुरी आहे तिथे आम्ही करणार आहोत. आणि इकडे आपल्या कॉलनीमध्ये तर आपण पाण्याची सुविधा तर आहेच, काही ठिकाणी पाणी पोहोचत नाही, तो स्पीड कसा वाढवायचा काय ते पाठपुरावा आमचा चालूच आहे. रामशेठ ठाकूर साहेब हे विविध प्रकारचे खेळ तर ठेवतातच, पण आता कबड्डी हा सामना होणार आहे तर सर्व मुलांना प्राधान्य आहे. आपण त्यांनी सर्वांनी सहभाग घ्यावा आणि रामशेठ ठाकूर साहेब जे जे काही करतील ते योग्यच करत आहेत आणि त्यांना आम्ही त्यांच्यासोबत आहोतच.